खरं तर मृत्यू कुठून येईल याचा तुम्ही अंदाजही बांधू शकत नाही असं म्हणतात, पण गुजरातमधल्या ahmedabadमध्ये आज अनेकांना याचा भीषण अनुभव आला. ध्यानीमनी नसताना आकाशातून एक अख्खं विमान इमारतीवर येऊन पडलं आणि त्यात अनेकांचा मृत्यू झाला. विमानातील प्रवासी तर या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेच, पण ज्या इमारतीवर हे विमान कोसळलं तिथेही अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. ahmedabadमधला आजचा विमान अपघात हा फक्त भारतासाठी नाही तर अवघ्या जगासाठी प्रचंड धक्कादायक आहे. गुजरातसाठी लाख मोलाचे डॉक्टर्स घडवणाऱ्या बीजी मेडिकल कॉलेजला या अपघाताचा प्रचंड मोठा फटका बसलाय. कॉलेजच्याच एका इमारतीवर विमान कोसळल्यामुळं मेडिकल कॉलेजचे काही विद्यार्थी, त्यांचे नातेवाईक, अनेक डॉक्टर्स यांचा जीव गेलाय. पण तरीही या विमान अपघातात जखमी झालेल्यांना उपचार देण्यात, मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना दिलासा देण्यात हे कॉलेज कुठेही कमी पडलं नाही. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
दुपारची वेळ होती. गुजरातमधल्या सर्वात टॉपच्या बीजे मेडिकल कॉलेजमधला रोजचा दिवस सुरू झाला होता. विद्यार्थी मेसमध्ये जेवत होते. तितक्यात कानठळ्या बसवणारा आवाज आला आणि आगीच्या ज्वाळांनी अख्खा कॅम्पस धगधगला. कारण या कॅम्पसवर कोसळलं होतं तब्बल 227 टनांचं विमान.
मैं यहीं मेरे ऑफिस में बैठी थी, जैसा धड़ाका हुआ मैं वहाँ ऑफिस से वहाँ गई। बहुत बड़ा plane crash हुआ था, तो बहुत धुआं और आग लगी थी। जो डॉक्टर्स के फ्लैट थे उनको बहुत डैमेज हुए हैं और उसमें से कितने डॉक्टरों को हमने निकाला है, लोकल कार्यकर्ता और सब मिलके। रहने वालों को भी बहुत नुकसान हुआ है। कितने आगे का जो ब्लॉक है ना उसमें से सब निकले हैं, वो सही है थोड़ा, उनको हमने बोल हॉस्पिटल में शिफ्ट किया है।
विमान कोसळताच एकच कल्लोळ उडाला. नक्की काय झालंय कोणाला काहीच कळेना. आता हीच दृश्य बघा. विमान जिथं कोसळलं त्या मेसमधली मुलं जेवण अर्ध्यावर टाकून सैरावैरा धावत सुटली. विमानात अंदाजे 13,000 किलोमीटर प्रवास करेल इतकं सारं इंधन होतं. त्यामुळे विमान कोसळल्यानंतर त्या कॅम्पसमध्ये काय झालं असेल याची कल्पनाही आपण करू शकत नाही.
को जो पता चला है वो ये है कि air इंडिया की जो लंदन जाने वाली फ्लाइट थी वो टेक ऑफ के बाद यहाँ पे क्रैश हो गई है, जिसमें प्रिलिमिनरी हमें पता चला है कि 223 जितने पैसेंजर थे यहाँ पे जिस बिल्डिंग के ऊपर गिरी है वो डॉक्टर्स का हॉस्टल है। इंसिडेंट बनने के विद इन 2-3 मिनट्स में पुलिस, बाकी सभी बॉडियाँ, सिविल एडमिनिस्ट्रेशन, कॉर्पोरेशन वगैरह सभी लोग आ गए थे। फायर फाइटर वगैरह स्थल पे हाजिर है। लोगों को बचाने की और रेस्क्यू करने की कार्रवाई जारी है। ऑलमोस्ट 70 से 80% एरिया हमने क्लीन कर लिया, बाकी आने समय में हम लोग क्लियर कर लेंगे।
कॅम्पसच्या छतावर अडकलेली विमानाची टेल बघा. मेसचं छप्पर फाडून आत घुसलेला लँडिंग गिअर म्हणजे चाकं बघा.
जिस विस्तार में plane crash होके गिरा है वहां पे अहमदाबाद सिविल हॉस्पिटल के विद्यार्थियों के हॉस्टल, स्टाफ क्वार्टर और अन्य रेजिडेंशियल विस्तार है। उस विस्तार के लोगों को भी ईजा पहुंची है। 50 जितने घायल व्यक्तियों को सिविल हॉस्पिटल ahmedabad लाया गया है, जिन्हें श्रेष्ठ सारवार दी जा रही है। अभी वो सघन सारवार में परंतु स्टेबल परिस्थिति में है।
या भीषण अपघातानं बीजे मेडिकल कॉलेजमधल्या हॉस्टेल आणि मेसचा कोळसा झालाय. अनेक विद्यार्थी, डॉक्टर्स आणि शिक्षक होरपळून गेले. त्यांचा आकडा अजून बाहेर आलेला नसला तरी त्यांची संख्या मोठी असण्याची भीती आहे.
मेरा लड़का है ना, वो ब्रेक पड़ा था खाने का, तो हॉस्टल में खाने गया था इधर, और हॉस्टल में ही plane crash हुआ, पर मेरे लड़का को कुछ हुआ नहीं, बात हुई मेरी, पर इसके भाई बंध है ना ज्यादा हुए तो लोग मर गए। ये फिर मेरे लड़का को देखने जाना है अंदर। मेरे को लड़का बोला है कि मैं अच्छा दूसरे माल से कूदा था ना, तो थोड़ा खाली लगा है ऐसा बोला है मेरे को, पर मैं जाऊँ अंदर तो मालूम पड़े ना ऐसा।
ठीक है। यहाँ पे जो ऑफिस से बाहर निकला तो मैंने देखा कि आवाज़, जोर से आवाज़ आया विंग्स का, फिर पूरा धुआं धुआं भर गया, लोग यहाँ से भगदड़ मची। उसके बाद आके ये देख रहे थे ये हादसा की स्थिति। आए पे आने के बाद देखा कि पूरा मलबा बिखरा हुआ, आग लगी है, पूरा धुआं गुबारा है, कुछ भी दिखाई नहीं दे रहा, समझ में नहीं आ पा रहा था क्या है। हाँ, उसके बाद पता चला कि ये विंग्स गिरा हुआ है, फ्लाइट वो किया, फिर प्रशासन ने चारों तरफ से घेर लिया।
आणि आता ही दोन दृश्य बघा. बीजे मेडिकल कॉलेजचं हे हॉस्टेल कसं होतं आणि अपघातानंतर ते कसं झालंय. अपघाताआधीची मेस कशी होती आणि अपघातानंतर त्या मेसचं काय झालंय. काही वर्षांपूर्वी एका विद्यार्थ्यानं या हॉस्टेलच्या छतावर जाऊन हे विमानतळ किती जवळ आहे याचा व्हिडिओही केला होता.
I recently underwent LASIK eye surgery, so I have to wear these protective glasses for a month. Over there is the Ahmedabad airport.
BJ medical college हे गुजरातमधलं सर्वात जुनं मेडिकल कॉलेज आहे. कॉलेजमध्ये MBBS विद्यार्थ्यांच्या 250 जागा आहेत. पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे 400 विद्यार्थी कॉलेजमध्ये शिक्षण घेतात. वेगवेगळ्या 24 प्रकारचे अभ्यासक्रम या कॉलेजमध्ये शिकवले जातात. 100 एकर परिसरामध्ये कॉलेजचा कॅम्पस पसरलेला आहे. या कॅम्पसमध्येच सरकारी रुग्णालयाची इमारतही आहे. कॅन्सर रिसर्च इन्स्टिट्यूट आणि ऑप्थॅल्मॉलॉजी इन्स्टिट्यूटही इथंच आहे. नर्सिंग कॉलेज, किडनी इन्स्टिट्यूटही याच कॅम्पसमध्ये आहे. त्यामुळे एखाद्या विद्यापीठालाही मागे टाकेल इतक्या मोठ्या परिसरात हे कॉलेज आहे. आणि त्याच कॉलेजच्या हॉस्टेलवर विमान कोसळल्यानं अनेक विद्यार्थी जीवानिशी गेल्याची शंका आहे. Bureau report, NDTV Marathi.